नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, मागे ज्या मैदानात मित्रांनो bakasurने गुलाल घेतला तोच मैदान म्हणजे चोराडेच्या मैदानामध्ये मित्रांनो आज आपला आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur पळताना दिसणार आहे. मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. तर मित्रांनो, एक संभावित पैरा आपण बघायला गेलो तर बबलू चाचांच्या राजासोबत आज bakasur आपला पळताना दिसू शकतो. बबलू चाचांचा राजा जो आदतमध्ये आहे, सध्या मैदानात गाजवतोय. राजा आणि bakasur ही जोडी आज आज आपला पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, bakasur नक्की कोणत्या गटात पळणार ही अपडेट मी तुम्हाला गट जाहीर झाले तर लगेच देईन. दोन मिनटात मित्रांनो आपले व्हिडिओ येईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजच्या मैदानासाठी bakasurला आणि येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.